मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजचा विषय आपल्याला हे मला सहज सुचलं, माझ्या मनामध्ये काही विचार आले, ते मी मांडण्याचा प्रयत्न इथे करणार आहे. आपणाला ते किती रुच रुचतील ते आपण बघावे. कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम सहज सुचलं म्हणून. बैलाचे दोर खाटक्याच्या हाती आले की बैलाचा मृत्यू निश्चित आहे आणि ह्याच बैलाचे दोर शेतकऱ्याच्या हाती आले की बैलाला संरक्षण मिळते. आणि हीच दोरी संस्कृतीशील पत्नीच्या हाती आली तर संसार सुखाचा होतो आणि हीच दो दोरी दुराचारी विचाराची पत्नीच्या हाती आली की संसार नरकासारखा होतो. सुरी खुन्याच्या हाती आली की मृत्यू निश्चितच आहे आणि हीच सुरी डॉक्टरांच्या हाती आली की आपणाला जीवदान मिळते आणि हीच सुरी उत्तम सुगरणीच्या हाती आली की आपल्याला उत्तम स्वादिष्ट भोजन मिळते आणि हीच सुरी दुराचारी पत्नीच्या हाल हाती आली की संसाराच्या चिंध्या व्हायला वेळ लागत नाही. हाताने गळा दाबून खून करता येतो आणि हेच हात हातात घेऊन प्रेमभावना निर्माण करता येते. वस्तू काय आहे हे महत्त्वाचे नाही, वस्तू कोणाच्या हाती आहे हे महत्त्वाचे आहे. सूत्र महत्त्वाचे नाही, सूत्र कोणाच्या हाती आहे हे महत्त्वाचे आहे. पूजन महत्त्वाचे नाही, आपण पूजन कोणाचे करीत आहोत हे महत्त्वाचे आहे. दृष्टी महत्त्वाची नाही, आपण कोणत्या नजरेने बघतो आहे हे महत्त्वाचे आहे. जन्म महत्त्वाचा नाही, जन्म देणारे महत्त्वाचे आहे. धार्मिक गुरु महत्त्वाचे नाही, शाळेतील शिक्षक हे अधिक महत्त्वाचे आहे. कटू शब्द महत्त्वाचे नाही, आईने कटू शब्द वापरले तर ते सुधारणेसाठी असतात आणि पत्नीने कटू शब्द वापरले तर ते अपमानित करण्यासाठी असतात. नमस्कार महत्त्वाचा नाही, आपण कुणाला नमस्कार करीत आहोत हे महत्त्वाचे आहे. मित्रपरिवाराला आपण टाटा करतो, देवांना आपण खाली मान घालून नमस्कार करतो, मातापित्यांना साष्टांग नमस्कार करावायचा असतो. मातापित्यांनी मुळे आपल्याला देव दिसतात, देवामुळे मातापिता कधीही मिळत नाही. सुनबाईला माहेर पंचवीस टक्के असते आणि ह्याच सुनबाईला सासर तिजोरीच्या किल्ल्या तिच्या हाती असतात.
पती नोकरी करतो आणि पगार पत्नी घेते. मातापित्यांची छाया जन्मोजन्मी पुरते, पत्नीची माया ही माया असेपाउतरच असते. पत्नी प्रेम करणारी हवी, आकर्षण करणारी मुळीच नको. सत्यमेव मातापिता. पत्नीने विवाह केला तो आपल्याशी मुळीच नाही. नोकरी कोणती, पगार किती, फ्लॅट कसा, गाडी कशी हेच बघून विवाह केलेला आहे. मग ह्यात प्रेम कसले? हा तर व्यावहारिक विचार किंवा विवाह झालेला आहे. जिथे विवाह विवाह व्यवहार तिथे प्रेम नसते आणि जिथे प्रेम नसते तिथे भावना नस न नसतात. हॉटेलमध्ये रसगुल्ला, गुलाबजाम, कचोरी, जिलेबी हे पदार्थ मिळतील आणि या पदार्थाला स्वाद असेल, परंतु आईच्या हातची दाल रोटी चपातीचे भोजन मिळेल आणि आईच्या भोजनामध्ये आस्वाद आपल्याला मिळे मिळेल आणि तो आस्वाद आपल्याला फार महत्त्वाचा आहे. असे विचार मला आज सुचले, ते विचार तुमच्यासमोर मी मांडणे मांडलेले आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमा कार्यक्रमाला विराम देऊया.